जिल्ह्यात उद्योग व्यवसायातील वाढीचा आलेख आता जीएसटी महसुलातून स्पष्टपणे दिसत आहे. चालू आर्थिक वर्षातील पहिल्या 11 महिन्यात 1300 कोटींचा जीएसटी जमा झाला असून मागील वर्षाच्या तुलनेत यंदा 15% वाढ नोंदवली गेली आहे. मागील आर्थिक वर्षात एप्रिल 2023 ते फेब्रुवारी 2024मध्ये 1135 कोटी जीएसटी जमा झाला होता. यंदाच्या आर्थिक वर्षात त्याच कालावधीत 1300 कोटी इतका जीएसटी जमा झाला आहे. म्हणजेच यंदा 165 कोटींची भर पडत 15% वाढ नोंदवली गेली आहे. देशात सध्या 1,49,34,379 करदाते आहेत. मागील आर्थिक वर्षात एप्रिल 2023 ते फेब्रुवारी 24मध्ये देशाचे जीएसटीचे कलेक्शन 18,39,766 कोटी होते. एप्रिल 24 ते फेब्रुवारी 25चा महसूल 20,12,720 कोटी इतका झाला. या 11 महिन्यात देशाच्या जीएसटी महसुलात 9.4% वाढ दिसते. महाराष्ट्राचा विचार करता राज्यात सध्या 17,95,193 करदाते आहेत. मागील आर्थिक वर्षात एप्रिल 2023 ते फेब्रुवारी 2024मध्ये जीएसटीचा एकूण महसूल 2,95,457 कोटी होता. चालू आर्थिक वर्षात त्याच काळात 3,28,321 कोटी जीएसटी जमा झाला. ही वाढ 11.12% नोंदवली गेली. कारवाई मोहीम सुरूच आहे. कर चोरी विरोधी, विशेषतः बनावट देयके देणाऱ्यावर नियमित कारवाई, बनावट नोंदणीधारकांची शोध मोहीम या गोष्टी जीएसटी संकलन वाढीत योगदान देत आहेत. देश राज्याच्या तुलनेत जिल्ह्यात अधिक वाढ आहे. जिल्ह्यात 31,895 करदाते आहेत. जिल्ह्यात महसूल वाढ 11 महिन्यातील महसूल वाढ ही 15% असून देशाच्या तसेच राज्याच्या वाढीच्या तुलनेत सातत्याने चांगलीच दिसत आहे. तसेच केंद्र व राज्य जीएसटी विभागाने लेखापरीक्षण तसेच कर चुकवेगिरी विरोधी कारवाया, कर निर्धारण, विवरणपत्रे छाननी तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता AI यांचा वापर विभागाने वाढवल्याने त्याचाही सकारात्मक परिणाम या वाढीवर दिसून येत आहे.